नमस्कार मंडळी, स्वागत आहे माझ्या नवीन युट्यूब चॅनलवर. तर अ, आज आहे माझ्या देराचा अ, माळींचा कार्यक्रम कावनईला. तर आम्ही चाललोय तिकडे, तर बघूया काय बोलायचंय.
चला भेटूया पुढे. आम्ही चाललो आता कावनईला. योगेश भाऊच्या माळीचा कार्यक्रम आहे. सगळे गेले, एक ट्रिप गेली आपल्या गाडीची पुढे. भाऊ आणि ते कावनई फाट्यावर उभे आहेत. तर भेटूया.
चला भेटूया. तर हा आहे कावनई फाटा, इथून एंट्री आहे.
अरे आपण एक हॅलो, सगळे गेले पुढे, आम्हाला ना
आम्ही दोघेच राहिलो आता.
टेम्पो वाटतं मागे काय माहिती. त्यांना कावनई फाटा. सध्या आपण आहोत वाकीमध्ये आणि आपली दुसरी गाडी येते, बाळभाऊचा टेम्पो वराड घेऊन, म्हणून थांबलोय चिप्स खायला. हे आली आपल्या बाळभाऊची गाडी. हे आला बाळभाऊ. हे झालं आपलं वराड.
Bye bye. हे आपण जंगलात आलो असं वाटतंय ना? रस्ता बघा ना कसं आहे.
हा?
हा.
सध्या आपण पोहोचलो आहोत कावनई वैताना.
आता आपण पोहोचलोय, हे बघा.
श्री क्षेत्र कावनई.
कावनई आपली गाडी.
गणनायकं गजमुखं गोवेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकमर्हं चिंतामणि हेवुरं लेण्याद्रिं. शुभमद्वर्योः शुभं भवतु. सावधान. गंगा सिंधु सरस्वती च यमुना.
सध्या आपण जेवायला बसलो आहे आणि तिथं
चपात्या खाली असतील पाहिजे.
ए, काय आहे?
झालाय आता इथं, I mean माळीचा कार्यक्रम होता तो झाला इथं. आता फोटो वगैरे काढून राहिले. इकडे आपले बाकीची मंडळी आहे. मग जायचंय का नाही घरी?
मग निघून आज थोडा वेळ चालेल ना फोटो सेरेमनी.
आता फोटो असणारच ना. माझ्या याच्यात पण चांगले चांगली. मी गोरी दिसते, तुम्ही काळे दिसते फक्त.
समझने वाले को इशारा काफी.
<laughs>
Meanwhile.
मला कॅमेरामॅन पाहिजे पण. हा?
हाय वेघा भाऊ.
घेऊन ये. चला या चालत. काय काहीतरी बोला, ब्लॉग आहे आपला.
अंडरवर्ल्ड में जिक्रा यारा के नाम का.
आम्ही चाललोय घरी आता.
सगळे गेले, फक्त नवरी नवरदेव राहायला इथं.
व्हिडिओ नवरी नवरदेव राहिला, येतील ते मागून. आता आम्ही चाललो, तर व्हिडिओ एंड करू आपण.
तो देते का कहा घालायचे?
व्हिडिओ व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला बाय.
नवीन चॅनल आहे आपलं आणि माझ्या चॅनलची लिंक पण खाली डिस्क्रिप्शन मध्ये देतोय आणि दुसऱ्या व्हिडिओची लिंक इथे येईल वरती.
चला बाय.